हे बघा, गावात आलेलो आहे आता. D D D D D D D D. काय म्हणता? हा, वावरात गेलतो काल तर. बोला मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आता गावामध्ये. वरती 14 जण आलेले आहे. बोला, काय चाललं, काय नाही? काय ना हो, काय चाललंय, काय नाही?
चालले चारा पाणी करणं. असं का? काय नाही भाऊ, पाणी चालू आहे गव्हाला. गवत आहे का मा काय? एवढी मका पेरली तुम्ही? हीच ना. नाही, मस्त मका पेरली तुम्ही तर. एकच नट आहे. आणि एकूण कस काय खाली आहे? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. बोला मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, वरती 19 जण आलेले. काय चाललं काय नाही. चहा पाणी झाली का? बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. शिवादा कुठे आता आहे? संभाजीनगरला आहे का? मस्त ताण नाही बाबा, मस्त ताण नाही राहिला म्हणलं. बोला, वरती 21 जण आलेले. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. चहा पाणी झाली असेल तर. हा, दूध नाही काढत? मग खायला काय टाकला आधी? तशी काढू देत नाही का? तशी काढू देत नाही? मायला अवघड आहे. उड्या मारते का?
कालपासून जरा म्हणून खायचं ना.
पंक्चर कसं झाला ट्रॅक्टर? पंक्चर कसं झाला ट्रॅक्टर?
कुठे?
असं. लाईट घ्यायला पाहिजे इथं एखादा.
लाईट आहे ना, पण हे गेला काय?
कसं आहे इचू काट्याचं. बोला, वरती 20 जण आलेले, लाईक करा. चहा पाणी झाली का सांगा मित्रांनो, कमेंट करा. काय चाललं काय नाही. बघा शेतकऱ्याची मक्का तुम्हाला दाखवतो. मक्का पेरलेली आहे शेतकऱ्याने खाण्यासाठी. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा. हे बघा पेरलेली मक्का. बोला, वरती 14 जण आलेले. बोला मित्रांनो, बघा कशी आहे मका कशी नाही, कमेंटमध्ये सांगा आम्हाला. बोला.
बोला मित्रांनो, काय चाललं? कशी मक्का सांगा कमेंटमध्ये कळवा आम्हाला. बोला बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. होय ना ना भाऊ, इथं आता ओपन नाही काढले का? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हड. बोला, चहा पाणी झाली का मित्रांनो? हे बघा, आम्ही आलो गावात. तुमचं तुम्हाला गाव दाखवतो, बघून घेऊ शकता तुम्ही गाव. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, वरती 7 जण आलेले. लाईक करा, कमेंट करा. बोला. बोला मित्रांनो, काय चाललो काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा. चहा पाणी झाली का सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही.
लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला रे, बोला रे. मोबाईल.
मग महाराजाचं सुखरूप बी घेतलं आम्ही वावरातून. आता ते कसा पत्ता झाला आपल्याला वाटलं पत्ता व्हा म्हणून.
बोला.